तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ बनायचा मुद्दा असा आहे की आपण आता Badanapur या ठिकाणी उतरलेलो आहोत आणि आपला प्रवास आहे बदनापूरपासून ते निकळक Akola असा आपला प्रवास आहे आणि आपण आता निघणार आहोत आमच्या मूळ गावाकडे. तर चला मित्रांनो, माझं मी आता आपल्याला मूळ गाव दाखवणार आहे आणि माझं मूळ गाव आहे निकळक Akola आणि आपण आता सध्या आहोत Badanapur रेल्वे स्टेशन या ठिकाणी. तर बघू शकता मित्रांनो, आपण सध्या आपण Badanapur रेल्वे स्टेशन या ठिकाणी आहोत आणि आता इथून पुढं आपला प्रवास आहे निकळक Akola या ठिकाणी आपण आता जाणार आहोत. तर आपलं आजचं नियोजन आहे निकळक Akola या ठिकाणी आपलं जन्मगाव आहे, या ठिकाणी आपण जाणार आहोत. तर मित्रांनो, आपण आता Badanapur रेल्वे स्टेशनच्या बाहेर आलेलो आहोत आणि आपला प्रवास आहे निकळक Akola या ठिकाणी जाणार आहोत आपण. तर बघू शकता मित्रांनो, आपण सध्या Badanapur रेल्वे स्टेशनच्या बाहेर आहोत आपण आणि या ठिकाणी या सिमेंटच्या रोडचं काम चालू आहे. बघू शकता आपण, हा रोड जात आहे इकडं निकळक Akola या ठिकाणी. पूर्वी या ठिकाणी डांबरचा एक सिंगल रोड होता आणि आता या ठिकाणी सिमेंटचा रोड तयार होत आहे. आपण बघू शकता मित्रांनो, सध्या आपण आहोत Badanapur रेल्वे स्टेशनच्या बाहेर. हा जात आहे इकडं Badanapur सिटीमध्ये आणि आणि इकडं जात आहे निकळक रोड या ठिकाणी. तर आपण बघू शकता मित्रांनो. तर फायनली मित्रांनो, आपल्याला आता रिक्षा भेटलेली आहे आणि आपण आता निकळक Akola या ठिकाणी जाणार आहोत. तर चला मित्रांनो, आता आपला प्रवास चालू झालेला आहे.
बकऱ्या काढा ना या बकऱ्या.
तर बघू शकता मित्रांनो, आपण इकडं खूप सारे मेंढरं दिसत आहेत. बघा, गावाकडील निसर्गरम्य वातावरण, नयनरम्य वातावरण आहे.
देवाचं चिन्ह आहे ते मेंढपाळ.
आपला प्रवास आहे आता बदनापूरपासून ते निकळक Akola असा प्रवास आहे. आपण बघू शकता मित्रांनो, आपण आता निघालो आहोत निकळक Akola या ठिकाणी.
कधी आली का नंदाबाई?
तर फायनली मित्रांनो, मी आता माझ्या गावामध्ये आलेलो आहे आणि माझं हे गाव आहे मूळ गाव Akola गाव आहे. तर आता आपण पोहोचलेलो आहोत माझ्या गावामध्ये. तर आपण बघू शकता, आपण आता आपण आता सध्या निकळक Akola या ठिकाणी आलेलो आहोत मित्रांनो आणि हे आमचं गाव आहे मित्रांनो. तर आता मी आता आपल्याला थोड्या वेळाने आपल्याला संपूर्ण गाव दाखवणार आहे. तर चला, असेच आमच्यासोबत राहा.
तर मित्रांनो, आता मी सध्या आहे माझ्या मूळ गावी. तर बघू शकता हे आमचं घर आहे, गावातली घर आहे आमचं. Akola या ठिकाणचं आमचं मूळचं घर आहे, बघू शकता आपण. आणि या ठिकाणी हे आमच्या बकऱ्या आहेत इकडं. सध्या आपण आहोत आमच्या मूळ गावी Akola या ठिकाणी आहोत आपण. इकडं आमच्या आत्या आहेत. तर मित्रांनो, आपण सध्या आहोत आपल्या मूळ गावी Akola या ठिकाणी आहोत मित्रांनो. आणि आज मी आपल्याला आमच्या गावातील संपूर्ण गाव आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चला मित्रांनो, आपण आता आमचं गाव तुम्हाला मी पूर्ण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर ग्राम संसद कार्यालय Akola आणि इकडं बघू शकता आपण गावातील मंदिर आहे. या ठिकाणी आपण बघू शकता गावातील मंदिर आहे या ठिकाणी. आणि या ठिकाणी इकडे शाळा आहे, पहिली ते सातवीपर्यंत ही शाळा आहे इकडं. आणि हे आहे इकडं ग्र ग्रामपंचायत का कार्यालय. तर बघू शकता मित्रांनो, आपण आता Akola या ठिकाणी सरकारी दवाखाना आहे हा. तर बघू शकता आपण ही आमच्या गावातील शाळा आहे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, पहिली ते सातवीपर्यंत ही शाळा आहे. तर मित्रांनो, आपण आता सध्या निकळक Akola या ठिकाणी आहोत आणि हा रस्ता जात आहे इकडं निकळक आणि हा रस्ता जात इकडं बद. तर मित्रांनो, मी आता तुम्हाला माझ्या गावची जी नदी आहे तिथे आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि जे माझ्या पाठीमागे ते पूल दिसत आहे तो बघू शकता आपण. आणि या ठिकाणी आपली नदी आहे, आमच्या गावची नदी आहे या ठिकाणी बघू शकता आपण. तर आपण सध्या आहोत दुधना नदी या ठिकाणी. तर ही आहे आमच्या गावची नदी दुधना. आणि हा पूल बघू शकता आपण, दुधना नदीवर हा ब्रिज आहे. इकडे राजू आहे आणि गौरव दादा आहे, यश दादा आहे. आणि सध्या आपण Akola गावी या ठिकाणी आहो आणि आमचं गाव आम्ही आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत मित्रांनो.
तर मित्रांनो, आपण आता समृद्धी महामार्ग या ठिकाणी आता जाणार आहोत.
इकडून आहे ना जागा.
समोर आहे समृद्धी महामार्ग आहे आणि हा रोड जात आहे निकळक या ठिकाणी आणि समोर आहे समृद्धी महामार्ग आहे. तर आपण तो बघणार आहोत पुढे जाऊन. तर आपण बघू शकता मित्रांनो, दुधना नदी आहे ही आणि यश दादा आणि गौरव दादा या ठिकाणी पाण्याचा आनंद घेत आहेत आणि एन्जॉय करत आहेत.
तिकडे काढ चपला.
तर बघू शकता आपण, यश आणि गौरव इकडं आता पाण्यामध्ये एन्जॉय करत आहे दुधना नदीमध्ये.
चल.
जातो तर माग पाय एकदा किती
अरे पाणी फेकू नको नागावर तर.
हम्म.
पेला रे.
आणि हे बघू शकता आपण, दुधना नदीचं महापात्र आहे. तर मित्रांनो, आपण आता ऋषी महाराज मठ या ठिकाणी जाणार आहोत. तर बघू शकता आपण, हे आहे ऋषी महाराज मठ या ठिकाणची कमान. मित्रांनो, आपण सध्या आहोत ऋषी महाराज मठ या ठिकाणी आहोत मित्रांनो. तर आपण बघू शकता मित्रांनो, हा आहे ऋषी महाराज मठ, Akola गाव या ठिकाणी आपण सध्या आहोत आणि अकोल्यामधील हे ऋषी महाराज मठ आहे. आणि आपण बघू शकता आपल्या गावातील हे ऋषी महाराज मठ आहे. आणि इकडे या साईडला आहे समृद्धी मा नागपूर ते मुंबई असा समृद्धी महामार्ग आहे, आपण बघू शकता. आणि आपण सध्या आहोत ऋषी महाराज मठ या ठिकाणी आहोत. हा मार्ग आहे समृद्धी महामार्ग, नागपूरपासून ते मुंबईला जाण्या जाणारा हा समृद्धी महामार्ग आहे. बघू शकता आपण, निसर्गरम्य वातावरण आहे आणि अगदी मनमोहक नजारा आहे हा, आपण पाहू शकता या ठिकाणी. आणि ही आहे गावातील पाण्याची टाकी. सध्या ह्या टाकीचं काम चालू आहे आणि गावातील जो रोड आहे त्या रोडाचं बी काम चालू आहे.
तू कोणतं खोल सांगू का?
आपण समोर बघू शकता समृद्धी महामार्ग. तर आपण आता थोड्याच वेळामध्ये आता समृद्धी महामार्ग या ठिकाणी जाणार आहोत. तर चला मित्रांनो, भेटूया समृद्धी महामार्ग या ठिकाणी. आणि व्हिडिओमध्ये असेच आमच्यासोबत राहा मित्रांनो. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो आणि आम्हाला सपोर्ट करा मित्रांनो. तर चला भेटूया आपण समृद्धी महामार्ग या ठिकाणी.
पप्पा करू.
तर मित्रांनो बघू शकता आमच्या गावामध्ये आता दिवसेंदिवस प्रगती होत चालली आहे आणि सध्या बघू शकता आपण गावातील रोडाचं काम चालू आहे. आपण बघू शकता या ठिकाणी.
चल डायरेक्ट नदीवर जाऊन
तर बघू शकता मित्रांनो, आपण आता सध्या समृद्धी महामार्ग या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. समोर बघू शकता आपण समृद्धी महामार्ग आहे आणि ही जी खालून वाहत आहे ती दुधना नदी आहे. तर बघू शकता आपण खूप असा सुंदर दृश्य आहे, असं नयनरम्य दृश्य दृश्य आहे. आपण बघू शकता निसर्गरम्य वातावरण आहे. वरतून समृद्धी महामार्ग हा जात आहे आणि त्याच्या खालून दुधना नदी वाहत आहे. तर असा नयनरम्य दृश्य आपण बघू शकता आपल्या यूट्यूब चॅनलवर. आणि आपलं चॅनल आहे Ganesh Agham यूट्यूब चॅनल. तर हे दृश्य आपण आता आपल्या यूट्यूब चॅनलवर आप- तर मित्रांनो फायनली आपण आता समृद्धी महामार्ग या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. तर आपण बघू शकता मित्रांनो, माझ्या पाठीमागे आपण आता समृद्धी महामार्ग या ठिकाणी आहोत मित्रांनो. हा इकडून नागपूरनं हा रोड येत आहे समृद्धी महामार्ग. या साईडला आहे समृद्धी महामार्ग नागपूर आणि हा इकडे जात आहे मुंबईला समृद्धी महामार्ग. या साईडला इकडं मुंबईकडे जाणारा समृद्धी महामार्ग आणि या इकडे जात आहे नागपूर या ठिकाणी. तर आपण आता सध्या आहोत समृद्धी महामार्ग या ठिकाणी आहोत आपण आणि बघू शकता आपण आपण सध्या आहोत समृद्धी महामार्ग या ठिकाणी आहोत. आणि या ठिकाणी आपण आता संपूर्ण परिसर आपण दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. तर बघू शकता समृद्धी महामार्ग आहे हा आणि मुलं इकडं एन्जॉय करत आहेत. तर बघू शकता आपण ही आहे दुधना नदी आणि आपण सध्या आहोत समृद्धी महामार्ग ब्रिज या ठिकाणी आहोत वरती.
तर हे दृश्य आपण आता Ganesh Agham यूट्यूब चॅनलवरती बघत आहात मित्रांनो, समृद्धी महामार्गाचं. अगदी खूप असा सुंदर हा ब्रिज आहे समृद्धी महामार्गाचा. हम्म. तर बघू शकता मित्रांनो आपण समृद्धी महामार्ग. तर बघू शकता आपण समृद्धी महामार्गाच्या गाड्या कशा एकदम, अ, एकदम वेगाने पळत आहेत. तर बघू शकता मित्रांनो आपण, ही आहे आपल्या गावातील दुधना नदी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. तर पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद.